नाही म्हणणार मी शिकविते तुला, नाही म्हणणार मी शिकविते तुला. शिकण्यास आव्हान देते मुला, शिकण्यास आव्हान देते मुला. प्रत्येकाची शिकण्याची निराळी गती, प्रत्येकाची शिकण्याची निराळी गती. तरीही करशील तू प्रगती, तरीही करशील तू प्रगती. पाहून पाहून आनंद होईल मला, शिकण्यास आव्हान देते मुला, शिकण्यास आव्हान देते मुला. काम अर्धे अन परिणाम दुप्पट, काम अर्धे अन परिणाम दुप्पट. शिकून देशील तू आनंद तिप्पट, शिकून देशील तू आनंद तिप्पट. शिकण्याची शिकण्याची प्रेरणा मिळेल तुला, शिकण्याची प्रेरणा मिळेल तुला. शिकण्यास आव्हान देते मुला, शिकण्यास आव्हान देते मुला. तुझ्या जिज्ञासेचा करेल आदर, तुझ्या जिज्ञासेचा करेल आदर. वर्गात अध्ययनाचे करुणी स्तर, वर्गात अध्ययनाचे करुणी स्तर. गटातून गटातून अनुभव मिळेल तुला, शिकण्यास आव्हान देऊ मुला, शिकण्यास आव्हान देऊ मुला. जरी असशील तू असरवर, जरी असशील तू असरवर. पार करशील न्यासाचा स्तर, पार करशील न्यासाचा स्तर. पिसाकडे पिसाकडे जाण्याचा मार्ग खुला, पिसाकडे जाण्याचा मार्ग खुला. शिकण्याचे आव्हान देऊ मुला, शिकण्याचे आव्हान देऊ मुला. सेल्फी विथ सक्सेसचे स्टेटस ठेवील, सेल्फी विथ सक्सेसचे स्टेटस ठेवील. तुझ्या यशाचे सारे कौतुक होईल, तुझ्या यशाचे सारे कौतुक होईल. भविष्यवेधी भविष्यवेधी शिक्षण मिळेल तुला, शिकण्यास आव्हान देऊ मुला, शिकण्यास आव्हान देऊ मुला. अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन, अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन, त्यासाठी घेतले मी प्रशिक्षण, त्यासाठी घेतले मी प्रशिक्षण. देईल देईल नवीन दिशा शिकण्याला, शिकण्यास आव्हान देते मुला, शिकण्यास आव्हान देऊ मुला. नाही म्हणणार, शिकविते मी तुला, नाही म्हणणार, शिकविते मी तुला. शिकण्यास आव्हान देऊ मुला, शिकण्यास आव्हान देऊ.